मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांची तक्रार असते की ते दररोज तासनतास अभ्यास करतात, पण ऐन पेपरच्या दिवशी, ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना काहीच आठवणीत राहत नाही किंवा आठवणीत असूनसुद्धा ते त्याचे ॲन्सर लिहू शकत नाहीत. खूप विद्यार्थ्यांचा हा एकच प्रश्न असतो की परीक्षेच्या वेळी जो मी अभ्यास केला आहे त्यातले काहीच आले नाही तर काय करायचे आणि आपण नेमका अभ्यास कसा केला पाहिजे आणि वाचलेले लक्षात कसे ठेवले गेले पाहिजे, असे अनेक प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला येत असतात. जर तुम्ही टॉपर विद्यार्थी पाहिलात तर ते जास्त वेळ अभ्याससुद्धा करत नाहीत, तरी प्रत्येक परीक्षेत ते प्रथम येतात. असं का होतं? यामागे काय कारण आहे? मित्रांनो, परीक्षेत प्रथम येणारे विद्यार्थी हार्डवर्क न करता स्मार्ट वर्क करतात. त्यांना माहीत असतं की कशा पद्धतीने अभ्यास केल्यावर त्यांना वाचलेलं लक्षात ठेवायला मदत होणार आहे, कशा पद्धतीने अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क मिळवले जाऊ शकतात. या व्हिडिओमध्ये परीक्षेत अव्वल येणाऱ्या विद्यार्थ्यांचा अभ्यास करण्याच्या पद्धती आज आपण जाणून घेणार आहोत. अभ्यास कसा करावा, वाचलेले लक्षात कसे ठेवावे आणि वाचलेले लक्षात राहण्यासाठी नेमकं काय केलं गेलं पाहिजे ते जाणून घेण्यासाठी, ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मध्ये स्किप किंवा पुढे करू नका, नाहीतर तुम्हाला या व्हिडिओचा काहीच फायदा होणार नाही, कारण मी सारे पॉईंट्स या व्हिडिओमध्ये मांडले आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग सुरू करूयात. सर्वात आधी आपण अभ्यास करण्याची योग्य वेळ कोणती आहे ते जाणून घेऊयात आणि मग बाकीचे पॉईंट क्लिअर करूयात. तसं पाहिलं तर तुम्हाला जेव्हा मन लागेल ना तेव्हा तुम्ही अभ्यास करू शकता, पण जर तुमच्या अभ्यासात मन लागत नसेल, कॉन्सन्ट्रेशन होत नसेल, अशा वेळी सकाळची शांत वेळ अभ्यासासाठी योग्य आहे. सकाळी वातावरणात शांतता असते, तसेच रात्रभर झोप झाल्याने शरीर आणि मन दोघेही अतिशय फ्रेश असतात, म्हणून सकाळच्या वेळी अवघड विषय वाचावेत. हे झालं अभ्यासाचे योग्य वेळ. आता आपण जाणून घेऊयात अभ्यास करण्याच्या योग्य पद्धती कोणत्या आहेत आणि पाठांतर कसे करावे यासारखे बरेच पॉईंट. नंबर 1, क्युरिओसिटी म्हणजे उत्सुकता. अभ्यासात मन लागण्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे क्युरिओसिटी. कारण जर अभ्यासाला बसण्याची तुमची इच्छाच होत नसेल तर कोणतेही उपाय करून फायदा नाही. म्हणून सर्वात आधी तुम्हाला फ्रेश व्हावं लागेल, शरीर आणि मनाला एकदम ताजं करावं लागेल. यानंतर अभ्यासाला बसताना खुर्ची, टेबलसारख्या उंच वस्तू घ्याव्या लागतील. पुरेसा उजेड आणि शांतता असलेल्या रूममध्ये पाठीचा कणा ताठ करून अभ्यासाला बसावं लागेल. नंबर 2, रेग्युलॅरिटी म्हणजे नियमितपणा. कोणतीही गोष्ट जर तुम्ही नियमित करत असाल तर काही दिवसांनी शरीराला त्या गोष्टीची सवय होऊन जाते. जर तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सवय लावत असाल तर सुरुवातीला खूप कंटाळा येईल, पण जसं जसं तुम्ही रोज सकाळी लवकर उठवण्याचं ठरवाल तसं तुम्हाला त्या गोष्टीची सवय होऊन जाईल आणि तुम्हाला ॲटोमॅटिकली सकाळी लवकर जाग येऊ लागेल. जर सुरुवातीला तुमचे मन अभ्यासात लागत नसेल तर बळजबरीने अभ्यासाला बसा. काही दिवसातच तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल आणि तुम्हाला अभ्यास करण्याची आवड आपोआप निर्माण होईल. यासाठी तुम्हाला सुरुवातीला खूप मेहनत करावी लागेल. अभ्यासाला बसण्याआधी सर्व अडथळे दूर करावे लागतील. घरच्यांना या गोष्टीची कल्पना देऊन ठेवावी लागेल की तुम्ही अभ्यास करत आहात, किमान 1 तास तरी तुम्हाला आवाज देऊ नका. मोबाईल, TV यासारख्या अडथळ्यांना पण तुम्हाला स्वतःपासून दूर ठेवावे लागेल.
नंबर 3, रिव्हिजन म्हणजे परत परत वाचणे. ज्या पण विषयाचा तुम्ही अभ्यास करीत असाल त्या विषयाला तुम्हाला वारंवार वाचावे लागेल. मनातल्या मनात न वाचता मोठ्याने वाचून रिपीट करावे लागेल. पुन्हा पुन्हा वाचताना आपले पूर्ण लक्ष त्या वाक्याकडे ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला ती माहिती लक्षात राहावी. परीक्षेत चांगले मार्क मिळवण्यासाठी अशा पद्धतीने वाचन आणि अभ्यास केल्यास तुम्हाला याचे रिझल्ट नक्की दिसून येतील. नंबर 4, रायटिंग म्हणजे लिहिणे. जर परत परत वाचूनसुद्धा तुम्हाला अशी शंका आहे की तुम्ही वाचलेलं विसरू शकता, तर लिखाण हा एक उत्तम पर्याय आहे. यासाठी वाचन पूर्ण झाल्यावर पुस्तकात न पाहता आपल्या वहीत उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करा. पुन्हा पुन्हा या पद्धतीने अभ्यास केल्यास अभ्यास कसा करावा हा प्रश्न तुमच्या डोक्यात येणारच नाही आणि वाचलेले लक्षात ठेवायला नक्कीच उपयोग होईल. मी गॅरंटी देऊन सांगतो की जे वाचलेले आहे ते तुम्ही लिहून घेतले तर नक्कीच तुमच्या लक्षात राहील. नंबर 5, फोकस्ड माइंडसेट म्हणजे मनाची एकाग्रता. मित्रांनो, कॉन्सन्ट्रेशन ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कोणतीही गोष्ट एकाग्रतेने केल्यास त्याचे लाभ नक्कीच मिळतात. चांगल्या पद्धतीने अभ्यास करण्यासाठी शांत मन आणि एकाग्रतेची आवश्यकता असते. यासाठी तुम्ही ध्यान किंवा योग प्राणायाम करू शकता. अभ्यासाला बसण्यापूर्वी 10 मिनिटे कोणताही विचार डोक्यात येऊ देऊ नका. आपले चित्त श्वासावर एकाग्र करा. श्वास कशा पद्धतीने आत बाहेर होत आहे ते अनुभव करा. नंबर 6, इन्स्पिरेशन म्हणजे प्रेरणा. अभ्यास किंवा कोणतेही कार्य करण्यासाठी प्रत्येकाला इन्स्पिरेशनची आवश्यकता असते. यासाठी तुम्हाला सेल्फ मोटिवेटेड व्हावं लागेल. सेल्फ मोटिवेट राहण्यासाठी तुम्हाला तुमचे ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल करणे गरजेचे आहे. मित्रांनो, बाजारामध्ये खूप प्रेरणादायी पुस्तकं उपलब्ध आहेत. तुम्ही ते वाचू शकता किंवा वेगवेगळे व्हिडिओसुद्धा पाहू शकता. असेच प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर सुद्धा पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही या tips अभ्यास करताना वापरल्या तर तुम्हाला अभ्यास लक्षात ठेवायला अगदी सोपं जाईल आणि मग तुम्ही पुन्हा कधीच नाही विचार करणार की अभ्यास कसा करायचा किंवा वाचलेले लक्षात कसे ठेवायचे.